नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून दुपारी एक वाजेपर्यंत उत्तर नागपुरात सरासरी एकोणतीस पूर्णांक चौदा शतांश टक्के मतदान झाले आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस नागपूर जिल्हा मतदान टक्केवारी दुपारी रात्रीचा एक वाजेपर्यंतची जिल्ह्याची अंदाजे सरासरी टक्केवारी एकतीस पूर्णांक पासष्ट शतांश टक्के, हिंगणा अठ्ठावीस पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के, कामठी तेहतीस पूर्णांक ऐंशी शतांश टक्के, काटोल सत्तावीस पूर्णांक सत्तर शतांश टक्के, नागपूर मध्य सत्तावीस पूर्णांक एक्केचाळीस शतांश टक्के, नागपूर पूर्व बत्तीस पूर्णांक पस्तीस शतांश टक्के, नागपूर उत्तर एकोणतीस पूर्णांक तीस शतांश टक्के, नागपूर दक्षिण बत्तीस पूर्णांक दोन शतांश टक्के, नागपूर दक्षिण पश्चिम एकतीस पूर्णांक बारा शतांश टक्के, नागपूर पश्चिम एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के, रामटेक पस्तीस पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के, सावनेर चौतीस पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के, उमरेड एकोणचाळीस पूर्णांक सदतीस शतांश टक्के.